Sant Tukaram Maharaj Gatha अभंग क्रमांक 161 ते 165 बघूया. अभंग क्रमांक 161. उपजोनी या पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देऊ मुखी सुखी घालू हुंबरी, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट होत. म्हणजे बघा, उपजून या पुढती येऊ काला खाऊ दही भात, म्हणजे तुकाराम महाराज सांगतात भक्तीच्या मार्गावर भगवंतासोबतच नातं हे एक प्रेमळ जेवणासारखं आहे. साधं पण शुद्ध अन्न जसं की दही भात हेच खरी समाधान देणारं असतं. श्रीहरी मिळाला म्हणजे मोठ्या वैभवाची गरजच राहत. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, म्हणजेच वैकुंठ म्हणजे परमार्थातील अंतिम ध्येय. परंतु संत सांगतात की जेव्हा भगवंताचं नामस्मरण आणि भक्तिसुख मिळतं तेव्हा त्या आनंदासमोर स्वर्गसुखही फिकं पडतं. साधेपणातील आनंद हा खऱ्या वैकुंठापेक्षा श्रेष्ठ असतो. चरण 3 मध्ये सांगतात, एकमेका देहूमुखी सुखी घालू हुंबरी, म्हणजे भक्त परिवारामध्ये परस्पर प्रेम, एकमेकांबद्दल स्नेह, भक्तिगीते या गाणे किंवा भगवंताची आठवण करणं हाच खरी वैकुंठाची अनुभूती आहे. एकमेकांना प्रेमाने खाऊ घालणं म्हणजेच निरागस भक्तिसुख. चरण क्रमांक 4, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट होत. म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की जगातील कोलाहल, दिखावा आणि लोभ यांना टाळून साधन, निर्मळ आणि शांत जीवन जगणं हेच सर्वोत्तम आहे. वाळवंटासारखं शांत वातावरण आणि आत्मिक प्रगतीस पोषक ठरतं. यावरून शिकवण अशी की बघा, साधेपणा, निरागस प्रेम आणि भगवंताच्या नामस्मरणातून मिळणारं समाधान हेच खरी वैकुंठाची अनुभूती आहे. खरा आनंद वैभवात नसून भक्तिसुखात आहे. उदाहरण बघा, जसं एखादं कुटुंब सणासुदीला महागड्या गाळ्या जेवणाऐवजी साधं दहीभात एकत्र बसून खातं आणि त्यातून त्यांना समाधान आणि आनंद मिळतो. तसंच भगवंताच्या भक्तीतलं साधं सुख स्वर्गा सुखालाही मागे टाकतं. नंतर बघा अभंग क्रमांक 165 बघूया. याल तर यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तू वय. हळूहळू चला कोणी कुणाशी न बोला, तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे.
चरण 1 बघा, याल तर या रे लागे अवघे माझ्या मागे मागे. म्हणजे तुकाराम महाराज भक्तांना हाक देतात, या रे माझ्या मागे या. म्हणजे संत आपल्याला भक्ती मार्गावर घेऊन चालतात. भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल तर संतांच्या पावलावर पाऊल ठेवणं आवश्यक आहे. चरण 2, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तो वरी. म्हणजे संत म्हणतात की भगवंताचे नामस्मरण आणि संतसंग यामुळे आत्म्याचं पोट पूर्ण भरतं. जसं अन्नानं शरीर समाधान पावतं, तसंच भगवंताच्या कृपेनं मन आणि जीव समाधान पावतो. नंबर चरण 3 मध्ये म्हणतात की हळूहळू चला, कोणी कुणाची न बोला. म्हणजेच भक्तीचा मार्ग हा शांततेने एकाग्रतेने चालायचा असतो. यात घाई नाही, दिखावा नाही. इथे प्रत्येक भक्ताने आपल्या अंतर्मनावर लक्ष देऊ केंद्रित करावं. व्यर्थ बोलण्यापेक्षा भगवंताच्या आठवणीत राहावं. नंबर चरण 4, तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे. म्हणजे संत स्पष्ट सांगतात की सांसारिक लोभ वासनांनी भरलेला घाट म्हणजेच खोट्या मोहांचा मेवा आहे. हे आत्म्यासाठी अन्न नाही. त्यामुळे त्या गोष्टींनी पोट भरल्यास खरी भूक शमत नाही. खरी तृप्ती फक्त भगवंत भक्तीत आहे. शिकवण बघा की संतांच्या मार्गदर्शनाखाली चालून भगवंताचं नामस्मरण करूनच खरा आत्मिक आनंद मिळतो. सांसारिक मोहात पडलो तर समाधान कधीच मिळणार नाही. उदाहरण बघा, जसं एखाद्या विद्यार्थ्याला खोट्या मित्राच्या सोबत वेळ घालून खरा अभ्यास होत नाही, पण योग्य शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तो उत्तम शिकतो. तसंच संतांच्या मागे राहिलं की आपण भगवंताच्या जवळ पोहोचतो. अभंग क्रमांक 163. शिंके लावी येळे दुरी, होतो तिघांची मी वरी, तुम्ही व्हारे दोघीकडे मुख पसरून गळे. वाहाती त्या धारा घ्यारे दोहींच्या कोपरा, तुका म्हणे हाती टोका अधिक उणे नेती एका. म्हणजेच चरण 1 मध्ये म्हणतात की शिंके लाविले दुरी, होतो तिघाची मी वरी. म्हणजे संत तुकाराम महाराज एका खेळाच्या रूपातून सांगतात की शिंक म्हणजे दोरा लावला की त्यावर तिघे खेळाडू उभे राहतात. यात संत सुचतात की भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे तिन्ही मार्ग एकत्र येतात आणि त्यांचं संतुलन लाभलं की मनुष्य आध्यात्मिक उंचीवर पोहोचतो. चरण 2 मध्ये म्हणतात की तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून निगळे. म्हणजे इथे सांगितले आहे की संतुलन ठेवण्यासाठी दोन्ही बाजूंनी पकड आवश्यक आहे. भक्तीचा खेळ म्हणजे दोन्ही हातांनी दोन्ही बाजूंनी धरून चालणं. भक्तीमध्ये शुद्ध आचरण आणि निष्ठा या दोन गोष्टी हाताशी असल्या की आपण मार्गावर टिकतो.
चरण 3 मध्ये म्हणतात की वाहाती धारा घ्यारे दोन्हीच्या कोपरा. म्हणजे जीवन म्हणजे वाहणारा धारा आहे. भक्ताला या धारा योग्यरीत्या हाताळायच्या असतात. चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही परिस्थितीमध्ये समतोल ठेवून जो भक्त राहतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. चरण 4 मध्ये म्हणतात की तुका म्हणे हाती टोका अधिक उणे नेनी एक जा नेनी नेदी एका. म्हणजे तुकाराम महाराज शेवटी सांगतात की भक्तीच्या मार्गात अधिक उणे नको. जसं शिंक खेळताना दोन्ही टोक सारखेच पकडावी लागतात, तसंच भक्ती करताना मन, वाणी आणि कृती संतुलन ठेवावं लागतं. यावरून शिकवण अशी की बघा, जीवन आणि भक्तीचा मार्ग हा संतुलन साधण्याचा खेळ आहे. अतिभक्ती किंवा अतिसांसारिकता दोन्ही टोक चुकवी जातात. भक्ताने मध्यम मार्गाने शुद्ध अंतःकरणाने चालावं. उदाहरण बघा, जसं एखाद्या सायकल स्वाराला दोन्ही बाजूला समतोल ठेवूनच चालावं लागतं, नाहीतर तो पडतो. तसंच भक्ती करताना जीवनात संतुलन ठेवणे आवश्यक आहे. नंतर बघा अभंग क्रमांक 164. पळाले ते भ्याड त्याशी येथे झाला नाड, धीट घेती धनीवरी शिंकी उतरितो हरी. आपुली या मती पडली विचारी ती रीती, तुका लागे घ्यारे पाया कै पावाल या ठाया. म्हणजेच चरण 1 मध्ये पळाले ते भ्याड त्याशी येथे झाला नाड. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की जे लोक भीतीने दुर्बळ मनाने पळून जातात त्यांना भक्तीच्या मार्गावर स्थान नाही. खरी भक्ती धैर्याची मागणी करते. भ्याडपणा म्हणजेच मनातील शंका, मोह आणि दुविधा. चरण 2 मध्ये सांगतात धीट घेती धनीवरी शिंकी उरवितो उतरितो हरी. धैर्यशील भक्त जे धनीवर म्हणजे भगवंतावर विश्वास ठेवतात त्यांना ईश्वर स्वतः मदत करतो. शिंकी उतरितो हरी म्हणजेच भक्ताच्या धैर्याने आणि श्रद्धेने तो ईश्वरालाही जवळ आणतो. चरण 3 मध्ये सांगतात की आपुलिया मती पडली विचारी ती रीती. मनुष्य जर स्वतःच्या बुद्धीने आणि हट्टाने मार्ग शोधू लागला तर तो भरकतो. खरी दिशा भक्ती आणि साधनेत आहे, हट्ट किंवा अन्यायुक्त विचारात नाही. चरण 4 मध्ये सांगतात की तुका लागे घ्यारे पाया कै पावाल या ठाय. म्हणजे तुकाराम महाराज शेवटी सांगतात की देवाचे चरण धरल्याशिवाय, भक्तीच्या मार्गावर निष्ठा ठेवल्याशिवाय काहीही साध्य होणार नाही. भक्ती म्हणजे देवाच्या चरणाशी एकरूप होणं.
यावरून शिकवण अशी की या अभंगातून शिकवण अशी मिळते की भीती, संशय आणि भ्याडपणा सोडून धैर्याने, श्रद्धेने आणि निष्ठेने देवाच्या मार्गावर चाललं पाहिजे. स्वतःच्या बुद्धीवरच अवलंबून राहिलं तर अपयश मिळतं, परंतु देवावर विश्वास ठेवला की खरी प्राप्ती होते. यावरून उदाहरण बघा की जसे एखादा सैनिक रणांगणात भीती बाळगून पळतो तर तो विजय मिळवू शकत नाही, पण जो धैर्याने उभा राहतो त्यालाच यश मिळतं. तसंच भक्तीलाही धैर्य नाही आणि चिकाटीची गरज असते. अभंग क्रमांक 165 बघूया. धाळे मंग पोट केला गड्यांनी बोध दाट भाट, एरे एरे नारायण बोलो अबोलन्या कुणा. खांद्यावरी भार ती शिंती बहु फार, तुकयांच्या दातारे नेली सुखी केली पोरे. म्हणजे चरण 1 मध्ये धाळे मंग पोट केला गड्यांनी बोभाट, म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की लोकांमध्ये भूक लागल्यावर गोंधळ माजतो. मनुष्याला पोटाचा प्रश्न सर्वात मोठा भासतो. पोट भरण्यासाठी माणूस कितीही गडबड करतो. चरण 2 मध्ये म्हणतात की एरे एरे नारायणा बोलो अबोलण्या कुणा, म्हणजेच भक्त म्हणतो की हे नारायणा एरे एरे तुझ्याशी बोलूया, जरी तू शब्द न काढत असलास तरी भक्त हृदयातून खुणेने तुझ्याशी संवाद साधतो. चरण 3 मध्ये बोलतात की खांद्यावरी भार ती शिंती बहु फार, म्हणजे जीवनामध्ये प्रत्येकाला जबाबदाऱ्या, संसाराचे ओझे, कष्ट यांचा भार खांद्यावर उचलावा लागतो. त्या भारामुळे मनुष्य थकून जातो. चरण 4 मध्ये म्हणतात की तुकयांच्या दातारे नेली सुखी केली पोरे, म्हणजे तुकाराम महाराज शेवटी सांगतात की परंतु जेव्हा भक्त प्रभूच्या शरण येतो तेव्हा तो दाता म्हणजे ईश्वर त्या भारातून मुक्त करतो आणि आपले लेकरासारखे सुखी ठेवतो. यावरून शिकवण अशी की मनुष्याच्या जीवनात पोटाची भूक, जबाबदाऱ्या आणि भार यामुळे गोंधळ व थकवा निर्माण होतो. पण जर भक्तीच्या मार्गावर चालून देवाला हाक मारली तर नारायण तो भार हलका करतो आणि भक्ताला सुखरूप ठेवतो. उदाहरण बघा, जसं लहान मुलं आपलं ओझं उचलू शकत नाही पण आई ते सहजपणे उचलते, तसंच माणसाच्या जीवनातील भार भक्तीच्या माध्यमातूनच देव हलका करतो. तर रामकृष्ण हरी माऊली. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.